हाय गाईज, आज आमची पम्याची गँगची स्पेशल शूट आहे आणि आज जवळजवळ मी 3:45 वाजता उठलेलो आहे, कारण शेतावर आमच्या भारं जोराचं होतं म्हणून बापास मी जाम लवकर उठवला होता ना. भारं जोरून जवळजवळ मी 8:15 वाजता घरी आल्यावर, घरी आलेला आंघोळ केली ना, आता जस्ट कांदे पोहे खातोय. आणि याच्यानंतर आता आमचे सगळे आर्टिस्ट येतील, 9 वाजेपर्यंत सगळे येणार आहेत ना, मग आपली शूट चालू होणार आहे. आणि गाईज, आता मी जस्ट कांदे पोहे खायला घेतले आहेत आणि जिने माझ्यासाठी कांदे पोहे बनवले ती माझी बघा छोटीशी बायको.
लोकांच्या मोठ्या असतात.
लोकांच्या मोठ्या असतात, आमची छोटीशी कलाकारांच्या छोट्याशा बायका. तर कंटिन्यू तुम्ही ब्लॉग बघा, तुम्हाला जाम मजा येईल. आता जस्ट सगळं आर्टिस्ट येणार आहेत, त्यांच्यासाठी नाश्ता व जेवणाची सोय मला करायची आहे. त्याच्यासाठी सामान आणायला मी आता सूर्यपाट्याला जातो आणि क्विकली 8:45पर्यंत घरी येतो आणि मग बघू पुढे कसा काय करायचा. कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला जाम मजा आहे. आणि ही माझी मुलगी तेजस्वी, यांगा यांगा यांगा. ते बघू शकता आमचा युगांश खेळतोय. ती कोंबडीची पिल्ले आणली आणि कलरफुल. इकडे बघा, एकदम क्यूट आहे ती. तर गाईज, आता मी निघालो आहे नाश्ता आणायला. तसंच इकडे बघा, मी कपडे प्रेस करायला आता चालवले. प्रत्येक वेळेला बिना प्रेसचे कपडे घालायचे शूटला, बरोबर नाही वाटत म्हणून. <laughs> इकडे बघा, ही आपली वाहन. हे बघा, या जस्ट पोतले मी भाताच्या आणले भारत धरून. युगांश, चला मग गाईज, आता निघतो मी सूर्यपाट्याला. आणि इकडे बघा, मी एक बॉडीगार्ड मागे घेतले, युगांश. युगांश शेठ, बरं आहे ना? <laughs> आता बघू शकता तुम्ही, आमचे कलाकार आलेले आहेत. हे बघा, मेन खलनायक आहे हो. हे न त्याचा रोल एकदम खलनायकाचा आहे, तर तुम्ही बघा.
यांच्या सगळ्या कुंडल्यांवर.
नाही, माझा भाचा कॅमेरामॅन, याचा चॅनल पण आहे.
पण त्याला स्टोरी माहिती नाही.
ते पण ब्लॉग बनवतात, त्यांचं चॅनल सबस्क्राईब करा. त्यांचं चॅनल हां.
चिन्मय पाटील ब्लॉग.
चिन्मय पाटील ब्लॉग, पोरींचा युट्यूबर असं नाही.
हे बघा, इकडे दोन माणसं आले आमच्या कॅमेरामॅनला हेल्प करायला. हे प्रथमेश शेठ, त्याला आले फॉर्म.
दिलो की जान.
मी कलाकारांसाठी चिकन बनवून घेतले. इकडे बघा.
बस बस, पकार नको टाकू. आता हिला मी शिकवतो चिकन कसं बनवतो तर. तर आता चिकन बनवायला बघा, आता लसूण ठेचायचा हलक्या हलक्या हाताच्या, राग नाही करायचा. जर रागान लसूण ठेचला तर त्याला चव नाही लागत. बघू शकता. एक जर मी चहा पण पितो. म्हणजे आता कांदा या टाक ना.
बस, आता मोबाईल बंद करा.
कढीपत्ता टाकतो मी. हे बघ तेला.
जिरा. सगळं टाकलं. ऐ, देखा सगळं कोणी किती लागतं?
चालते, डेकना सगळं बी चालते. एक बिला कवर ते 24 तास झाले, आता बुक्का बनवते.
दुकान बनवायला लागेल. तुम्ही एक तर आधी टाकता ना.
आता काही कांदा टाकतो. ते राया जिरा बिरा काहीच नाही
मग ते तुम्ही त्याला कांदा आधीच टाकला.
त्याला चव दे. जर तुला चव जास्त बेस्ट पाहिजे ना, तर कंचा बिन कवा बिन टाकायचा. उलटा सुलटा सामान टाकल्यावर चव लागते. आता चिकन बघ कसं मी बनवतो. घ्यायचं मला टाईम नाही आहे, नाही तर तुम्हाला बनवून पूर्ण रेसिपी दाखवलीच ती. आता आम्ही लगेच आता शूट चालू करणार आहोत, म्हणून आज मी स्टॉप करतो ना आणखी निघतो. जवळ जमल तवर असा ही घाट घेत राहील. आता आमचा सुपरस्टार, सुपरस्टार पुन्हा एकदा.
Mega blaster.
हा, इकडे बघू शकता प्रणय गुलवी.
तीच स्माईल पुन्हा त्याच बॉडी सहित पुन्हा.
आता हा कलाकार आता पुन्हा रंगमंच गाजवणार आहे.
100%.
चाबी दे.
आमचे यंग स्टार श्री प्रणय गुलवी.
श्री नाही रे.
नाही, सॉरी, सौ.
कुलेला, कुलेला, कोणी श्री नाही. कू म्हणून स्वतःहून सांगते, कू, कू. श्री नाही बोलते, कू, कू म्हणजे कुलेला.
कू म्हणजे कुलेला.
कुलेला.
कू म्हणजे मग कू म्हणजे क म्हणा, अर्थच सांगशील का नाही कूचा? कूचा आम्हाला अर्थच माहित नाही. कू म्हणजे क. कू म्हणजे कुत्रा. ए, मग के ते नक्की.
त्या बी होऊ शकते.
हा. कुमार, कुमार.
आमचा अजून एक सुपरस्टार चेतन, चेतन पाटील, मेगास्टार. हा.
मेगास्टार केतन पाटील.
यांची मेगा.
ऊ ला ला ला, ऊ ला ला.
निघालो पहिला सीन घेवारी गावदेवी मंदिराजवळ.
तर चला बघूया आता, कंटिन्यू बघत राहा काय होतं ते सीन.
हा.
आलेलो, आलेलो, आलेलो.
हा.
परला माझे सगळं माझे सगळं लूज.
गुलाब तुटला.
त्याची बी परिस्थिती तशीच झाली.
थोडंसं मी परलेला, परले झाली.
हा, हे बघ आता आमचा असिस्टंट डायरेक्टर तुम्ही बघू शकता, चेतन भाई ना, यो हिरो.
आता नवीन.
हा.
नवीन.
सिंगम.
सिंगम. हा, आणि सध्या फुल फॉर्ममध्ये होतो.
आणि तो लोखंडवाला, त्याला तो सलमान खान बनवायचा.
मग? हो ना.
तो लोखंडवाला मार्केट डाऊन केला.
सभी.
तर गाईज, आता आम्ही निघालो. इकडे बघू शकता. या बघ.
आमचे सगळे.
चला, फक्त तुम्ही आता कंटिन्यू बघत राहा, खूप मजा येणार एकदम.
यो माणूस असला तर माझ्या 100%.
100%.
माहिती आहे ना, पुरा पिसाले तो.
त्या आईला तरी भारी आहे. भारी रस्ता तुमचं बाई.
रस्ते बघ ना, एक नंबर.
जवशा तुमचे सरपंच जवशा तुमचे चांगले चांगले यंगेल्यान ना, तवशा तवशा तुमची सगळी मजा दिली.
हो ना, रस्ते पण यंग आमचे.
हा,
<laughs> पुरे रस्ते डोकर होते.
डोकर होते.
देवी माते की जय. हे आमचे गावदेवी मंदिर, एकदम जागृत देवस्थान. हे आहे भरोडी गावचे जागृत देवस्थान, आई गावदेवीचे मंदिर. इथे आम्ही आता दर्शन घेऊन शूटला सुरुवात करणार आहोत. हा आमचा पहिला सीन चालू आहे, शूट करीत आहोत. गाईज, आता आमचा पहिला सीन संपला, आता दुसरी सीनची तयारी. दुसरा सीन आपले सँडी पाटील यांच्यासोबत. पहिल्या सीनला जाम टाईम लागला आम्हाला, जाम रिटेक घ्यावं लागलं. सगळे कलाकार आपले डेंजर होते ना.
मग खतरनाक.
या कॅमेरामॅन ना, हे कलाकार नाही.
नेक्स्ट सीन मध्ये काय आहे खासियत?
नेक्स्ट सीन आता या बघ सँडी पाटीलचा, तो जरा वेगळा कॅरेक्टर आहे.
वेगळाच ऍक्टिंग.
लोकांची लग्न जुळवणारा माणूस आहे तो.
आतापर्यंत सगळे लग्नच झालेले नाही त्यांनी.
हा. आवरी जुळवल्या ना, आवरी जुळवल्या की गावात लगीनच होणार आली.
जसं माझं केस खरल्यान तसा यांना नाही खरवला तर मग माझा पण नाव काही लगीन मोऱ्या नाही.
देखते कैसा लगीन मोडताय. आता आम्ही कपडे चेंज केलं. आता सेकंड सीन तर बघतो कंचे घरान जेवायचा. बघूया कसं होतं. 100%. लोक बघ कसा. हा.
लक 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 लक.
लक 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 लक, एकच डायलॉग.
टक.
बाबो.
चिम डबाक डमडम.
वाट लावून टाकी लोटी आता.
कोणची?
माझी बिजी कोणची? तुला विधा वाटला मला हो कोण माणूस? काका, काका बोले वाखा.
काकाला 10 बका.
आता आमचा कसा व्हायचा? आम्ही ताटवर आहोत. काकाला 10 बका.
काकाचं कामच तसा.
लव तू.
कसं आली बा? डॅशिंग.
इकडे बघा, आता दुसरे सीनची शूट चालू आहे.
नाही, ही बघा आमची भीमा आंटी. भीमा आंटीची बातच निराली, ती नेहमी हसतच असते. आमच्याकडे बघून मनांची मनान बोलते मी, यांचा मिल्यांचा कचल्या आया कामाधंदा टाकून आया तरफरत बसल्यान.
ना.
आता पोर बघायला जातो सीन आहे, तर तिकडे आम्ही निघालो.
मीटिंग होती.
हे बघा सँडी शेट ना खास कलाकार.
आमच्या आता खास कलाकार आलेले आहेत.
काकू.
आमच्या आवडत्या सर्वांच्या लाडक्या काकू आणि आमची ताई.
तिला आता आम्ही खास पारितोषिक म्हणून वडापाव देणार आहोत दोन खायला.
हा.
याला ठोकशी नाही ते इकायला आपल्याला जावं लागेल.
नाही, ऐकू नाही आपण वाटू.
वाटू मारेल ना.
काकू जेवण बिवण बनवून आली का?
काकू का बनवले आपल्याला?
कोलबी निघूत गाईशा बनवली.
बाबो.
आईशा बनवले म्हणजे जेवायला नको असा.
चवना लागणार आहे.
पिझ्झा नाही ना काही बनवलं असं.
आपले काय बनवले पण?
आपली पण कोळबी आणि चिकन.
आईच्या बाईला ते.
व्हेज पाहिजे तर व्हेज पण बनवले.
माझ्या ताई, माझ्या उन्नीसने मला आली भाकरी उजी जितल्या.
ते बोलते.
कवरी दिला तर दिली.
असू दे, असू दे.
लाल भाकरी खाऊ.
ए, तुला फोन करणार होतो. बोलतो सकाळी तिथे भाकरी असतात ना तुझ्या, तो बोललो.
सकाळचे तसं नसतं पण केली असते मग.
हा का? नाही नाही, बोलू म्हणजे लाल लाल बोलू तीन एक चपात्या.
गाडी चालू हलता बस.
नाही, गाडी हलते ना रे.
हो ना, गाडी आलती की माणसं हलता काही समजा नाही दिसता.
आले डुले सरकार.
डचमल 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 डचमल.
आले डुले सरकार.
बघा मेगा सिटी अप्पर ठाणे तुम्ही बघू शकता.
आपला ठाणा हक्काचा ठाणा.
आपला हक्काचा ठाणा.
हक्काचा ठाणा. कधी या आणि कधी ब्लॉग घ्या.
कधी या आणि कधी त्यांची ऍड करशील.
ब्लॉग घ्या. हा. नाही नाही, कधी या कधी ब्लॉग घ्या, आपले सगळे दलाल तयारच आहेत.
<laughs> हे बघा.
एकदम स्वस्त.
जबरदस्त आता अशी बिल्डिंग. तुम्हाला इथे जर राहायचं असेल तर बुक करा. तुम्हाला बिंदास रोला भेटेल, फक्त पैसे द्यावा लागतात, बाकी काही नाही. गाईज, इकडं बघा, सँडीच्या मैत्रिणी सँडीचा स्वागत करायसाठी जमा झाल्या. आता आम्ही इथे बुटा मामाच्या टपरीवर नाश्ता करायला आलो.
नाश्ता तर मस्त झाला आमचा. आणि भाई समोसा पाहिजे, समोसा नाही भेटला पण सँडविच भेटला, त्यांनी काम चालवलं.
वहिनी, ते आवडी जमल्या ते काही ते समोसे बनवत असेल सांग पटकीच्या.
नाही, ते समोसा एक नंबर लागतो.
नाही नाही, ते बनवत
यानो, यानो काढलं.
आवडी जमल्या आणि त्याला धरा तर
काकू पिसरले एकदम.
त्याला लाज वाटली.
नाही नाही, वाकलेला संजय नाही, वाकलेला संजय दत्त. वाकलेला संजय.
रुपयावाला, रुपयावाला सलमान खान.
उद्या आज रविवारचा ना, कालचा शनिवारचा.
टॅटू चिपोरीचा पांघरा.
पांघरा.
कोण? पम्या? अरे पम्या.
जरा पम्या.
जय.
कोण? पम्या? पम्या.
जरा पोरे बरं नाही?
नाही, तसा बराच आहे. आपल्याला कसं बघ, खोटा पण बोलताय नाही न कोणचं मोडता पण नाहीये, बरं आहे.
तू कुशाव कसा राखीव देत तसा कर. ॲक्शन. नाही, इकडे तुम्ही बघू शकता, भिवंडी तालुका all in one superstar Ramakant Mhatre, म्हणजेच आमचा बुट्या मामा, यांच्यासोबत आता एक सीन घेणार आहोत आम्ही. तुम्ही बघू शकता खतरनाक सीन, आमचा खतरनाक बुट्या मामा. बुट्या मामा, हाय कर. 50 तोला 50. हे बघ.
बाप कमाय.
वड्यांची, वड्यांची कमाई, वड्या.
हे सगळे बघ, हे गोल गोल नाही वर नाही यो या. नाही यो समोशाचा गोल नाही, समोशाचा पापडी असेल, समोशाची पापडी असेल.
सुकटीची वड्यांची.
यो
फुल मेहनत केले, फुल मेहनत केले. खोकला आला, आवरा धावले, खोकला आवरा धावले.
जवल्याचं वर नाही, मांदेल्यांचं वर. तो पाणी पी आता.
खतरनाक ऍक्ट केला त्यांनी 100%. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला जाम मजा येईल नाही का? मग
हॅलो.
नाही, काकूनी ते शिवा एकदम क्लास दिल्या. काकू, दोन तीन शिवा दे सगळ्या. घे, दे, दे, एक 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 ट्रायल लागते. एकूच एकूच तुझी फेवरेट शू कंची?
आमची पाठ जिते तुझं वाटला वाटला वाटला.
वाटला वाजवाय करू का?
नको नको. बकरा दाखव, बकरा दाखव.
या भाईंनी, हे भाईचे घर आम्ही शूट केली. भाई, धन्यवाद, thank you.
गरज आहे.
चला चला, निघूया, भूक लागली, चला.
हो ना.
हे चावी कोण वापरतो?
मामा, भूक लागली की नाही?
कशी होती सांग ना.
भूक लाग
आला का इथला? एक नंबर लागतो ते बनवलं नाही.
भूक
नाही, आज ऑर्डर होती ना.
ठीक आहे, नेक्स्ट.
इकडं आता जेवणावर उठून पडल्यान, शूट संपली, आता जेवणावर उठून पडल्यान. इकडं बघा, खास खाणार लतीफिसा मागवल्यान. आणि तिकडे बघ, त्यांनी चाटून पुसून, साफ चाटून पुसून खाले.
सगळं निघवले.
माझी प्लेट खपली बाकी बघ.
चेतुला अजून खपले तरी वाट बघतोय.
शेतूनी खपलं एकदा, एकदा खाले तरी परत अजून बीजे पाण्याची वाट बघते. बस र बस, अगो नको नको, बस लायला ये लुडू करतील. जेवा लागते म्हणून ये इकडे जेवायला आले आणि पक्का पक्का जेवा लागते. काकूनी साफ ते बघा, मला वाटते कोलबीचं कोसे बी खाल्लं वाटते.
<laughs> तर गाईज, आता आमचं जेवण झालं, आता आम्ही परत शूटला जाऊ. बरंच सीन आमचं बाकी आहे. आपले बुट्या मामाने आमचा जाम टाईम खाला, पण मस्त केला. आता पुढचं सीन, पुढचं लोकेशन तुम्हाला दिसेलच. कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. Thank you. Guys, तुम्ही बघू शकता, आता मी मंत्री बनलो. आता आज बहुतेक आज आमची शूटवल याची गॅरंटी नाही. आज आमची शूटवल याची काही गॅरंटी नाही, कारण आज जाम टाईम झाले ना, आमचं बरंचसं सीन बाकी आहे. तर आता इकडं लोडामध्ये आल्यावर बघू कसं सीन होतं ना ते. इकडं बघा, काकू आमची वैतागली बिचारी.
पोरींचे पायी म्हणा बी अटकाचा होते.
हो ना.
तो चिच्चचा नाही.
सगळी जिम्मेदारी काकू. ओके, आता शूटला सुरुवात होत आहे. काकू, काय बोलते बाकी मग? काकाचा फोन येलता, बोलते काकू लवकर पाठवून, नाही तर पाटा फुटावर मारी बोलते. बाबा मग खुश होईल, मग सांगीन नाही मारी नाही.
काका लव you.
ना, हे बघा आमचा प्रणय गुलवी, पिकलेला आंबा. नाही जे भल्याच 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 भल्याच. हो ना, भल्याच भल्याच तू पिकलेला आंबा थोडाच.
बघा.
मग फणस होतो फणस.
आंब्याचा बाटा इकडे.
चार चार.
नाही की ते आवाज नाही.
वाढलेला खजूर तू.
हा, खजूर तर हवंच मी.
किती चार?
खजूर शेवटी खजुराला टेस्ट कशी असते माहिती आहे ना?
चार एकदम
मग फणस माहिती आहे ना कसा, फणसाची बी माहिती आहे ना?
चार आठवारे, चार आठवारे उभे आहेत.
चार नाही बा, हे ओरिजिनल आठवार आहे. आपले व्हिडिओचं नाव आठवार आहे ना, हे सगळं ओरिजिनल आठवार आहे.
या आठवाऱ्यांच्या चेहऱ्यावर स्माईल येण्यासाठी त्यांना लाईक करा आणि कमेंट नक्का करा का कोणचा आठवाऱ्याचा थोबाड चांगला.
मग? हो ना.
मी बी होते.
तू आठवारे आहे
त्याला काट्या लावा लागतील उभारवाला.
यांचा लगीन जमत म्हणजे मना बी जाम मेहनत करायला लागेल असं वाटते.
आठवारे.
आठवारे बघू शकता तुम्ही फुल फॉर्ममध्ये.
चला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर दोस्तांनो, आत्ता आमची शूट जवळजवळ संपले, म्हणजे बंद केले. काही सीन राहिले, ते आता आम्ही नेक्स्ट डे जाऊ. तर जाम मजा आली आमचे कलाकारांना. मनात त्याच्यापेक्षा जास्त मजा आली, कारण मला प्रत्येक शूटला मजा येतेच, कारण आमचं कामच त्या मजा करायचा.
विचार करा, एवढे कलाकार खूप खूप मेहनत घेतात तुमला हसवण्यासाठी, तुमच्यावर चेहऱ्यावर स्माईल आणण्यासाठी. आज विचार करा, पूर्ण दिवस सकाळपासून एवढी टीम तुमच्या हसवण्यासाठी झटत होती आणि तरीसुद्धा आम्हाला ही शूट आमची पुरी करता आली नाही काही कारणास्तव. अंधार पडला, एवढ्या एवढ्या गोष्टी अशा आम्ही सामोरं जाऊन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तर गाईज, प्लीज आम्हाला सहकार्य करत राहा. नेहमी नेहमी लाईक करा, सबस्क्राईब करा. काय जाते तुमचा? फक्त एक बटनच दाबायचं आमच्यासाठी. आम्हाला प्रेम द्याल तर तुम्हाला आम्ही भरभरून
कमेंट करा, तुम्हाला आमचे व्हिडिओ कशा वाटतात, तर आम्हाला पण एक उत्साह येईल अशाच व्हिडिओ बनवायला.
कमेंट्स नक्की करा.
नक्की नक्की. आणि thank you.
यांच्यात जातो मग.
चालला. तर गाईज, आताच आमची शूट संपली आहे. जवळजवळ संध्याकाळी 6 वाजता ही शूट संपली आहे आणि आता आम्ही जस्ट घरी आलो आहे. आणि जे उरलेले सीन आहेत, जे आमचे राहिलेले आहेत 2-3 सीन, ते आम्ही नेक्स्ट डेला शूट करू आणि तो ब्लॉग पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा ही आपली व्हिडिओ जी आहे अतिशय कॉमेडी व्हिडिओ आहे, जिचं नाव आहे आठवारे. ही लवकरच तुमच्यासमोर आम्ही सादर करणार आहोत आमचे यूट्यूब चॅनल पम्याची गँगवर. तर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज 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 आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा आपला सपोर्ट आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. असेच आम्हाला सपोर्ट करत जा. धन्यवाद.